हो, माया जास्त टेन्शन नको घेत जाऊ.
तू हे टेन्शन घेऊ की माझी तब्येत पाहायचो किती खराब झाली. तुला वाटते ना की मध्ये मा मम्मीनं टाकलं टाकलं, तर आल्यावर तुला माझी तब्येत दिसतेस की तू अशी लढू लढू तू माझी तब्येत खराब करून आली.
हा, आता मी लढत नाही आणि तू चांगलं जेवण करायचं, चांगलं राहायचं आणि चांगलं जेवण करायचं, स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्यायची.
हो.
हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे माय लाईफलाईन स्वरा अँड स्वराज. तर भरपूर जण म्हणतात तुझी तब्येत खूप रोड झाली किंवा खराब झाली आणि खरंच माझी अक्षरशः खूप तब्येत खराब झाली. माझे हिमोग्लोबिन कमी झालेलं आहे आणि खूप म्हणजे माझ्या ना बॉडीमध्ये प्रॉब्लेम क्रिएट झालेला आहे. ते एकाच गोष्टीमुळे की माझा जो जीव आहे ना तो संपूर्ण माझ्या मुलीत आहे आणि त्याच्यामुळे ना ती जर रडली ना, जसं तुमच्या लोकांना वाईट वाटत आहे ना, सेम त्याच पद्धतीने मलासुद्धा वाईट वाटत आहे. त्याच्यामुळे पण मी काय करू मला ते समजत नाही आहे. तर प्लीज मला तुम्ही सजेशन करा. काही जणं म्हणतात की बाबा ताई राहू द्या, तिचं फ्युचर आहे तिथं, तर आज रडणार उद्या शांत होणार, पण मला कळतच नाही की मी याच्यातून कसं निघू. बरोबर ते इथं झाली होती सकाळ. उठल्याबरोबर आमचंच डेली रुटीन चालू होते नाश्त्यापासून, कारण कॅन्टीन आहे त्याच्यामुळे. तर कॅन्टीनसाठी पोहा बनवलेला आहे आणि स्वराजचा आज सॅटर्डे असल्यामुळे ना दुपारची शाळा आहे आणि त्याच्या शाळेत आज हे होणार आहे, म्हणजे मान्सून पार्टी होणार आहे, त्याच्यामुळे त्याला पकोडे वगैरे करून द्यायचे आहेत. आणि टेन्शनमुळे ना मला झोप येत नाही आहे, भूक लागत नाही. माझा डोळे बघू शकता तुम्ही किती हे, कारण ज्यांची मुलगी दूर जाते ना तेच लोकं समजू शकते की त्यांची परिस्थिती काय होत असते, बरोबर ना. तर मला तुम्ही सजेशन नक्कीच करा की मी काय करू. माझं पण मन कधी कधी असं करत आहे की स्वराला घरी घेऊन यायचं. तर नाश्ता पॅक झालेला आहे.
कुठं चालला गंदू बच्चा? उठल्याबरोबर चॉकलेट खाते बघा. हा बघा गंदू बच्चा, तोंड इकडे करत जाय, तिकडे कर ना तोंड, मग तोंडाला लागत नाही ना.
तर फायनली नाश्ता वगैरे पॅक केलेला आहे मी आणि नाश्ता पॅक करून आम्ही निघालेलो आहोत शॉपकडे. आणि तिकडून आल्यावर मग मला ना स्वराजची पण तयारी करायची आहे. तर तुम्ही माझा चेहरा डोळे बघू शकता की रडल्यामुळे किती खराब झाला.
फायनली आम्ही इथं आलेलो आहोत. <clears throat> आज आहे सॅटरडे, मग स्वराजची आहे दुपारची शाळा 11:30ची. फेकून दे ना बाळा, ते झालंच नाही का. तर रात्री त्यांनी चॉकलेट आणलं होतं, तर तो झोपलेला होता. काल तो लवकर झोपला होता, तर त्याच्यामुळे त्याचं चॉकलेट आत्ता दिलं त्याला. आणि तो झोपेतून उठल्याबरोबर झाला. अजून त्याचा ब्रश सर्व सर्व बाकी आहे. तर शकता आता दुकान उघडायला आलेला आहो आम्ही. नाश्ता आणलेला आहे पोहांचा सोबत, बघू शकता हा पोहांचा नाश्ता आहे, हा यांचा डबा आहे.
हॅलो फ्रेंड्स, तर गणेशजी गेलेले आहेत हॉस्पिटलमध्ये. ना शकता, ही आहे हॉस्पिटल. तर गणेशजी गेलेले आहे इथं नाश्ता द्यायला. स्वराज बघा कसा उभा आहे बिचारा. ते आलेले आहेत गणेशजी नाश्ता देऊन. चला फ्रेंड्स, तर आता आलेला आहो आम्ही घरी आणि घरी आल्यानंतर स्वराजसाठी केलेलं आहे हळदीचं दूध, कारण स्वराजला आहे सर्दी, त्याच्यामुळं माझ्यासाठी केलेला आहे मस्तपैकी आल्याचा चहा. घरी आलेली आहे, अंथरूण वगैरे काढून ठेवलेले आहे, बघू शकता. आणि गॅस ओट्यावर तसंच गळाठा कायम आहे. आणि स्वराजच्या शाळेत आज रेनबो पार्टी आहे, काय मान्सून पार्टी आहे. तर मस्तपैकी असं हे द्यायचं आहे करून, काय म्हणतात, ब्रेड पकोडा, त्याच्यानंतर मूग भजी, रेनकोट द्यायचा आहे, एक ड्रेस सोबत द्यायचा आहे, माहिती आहे का. तर आता आम्ही स्वराजची पटापट तयारी करणार आहोत. आता माझं पिल्लू पहिलं सगळ्यात अगोदर हळदीचं दूध घेते. घेतो ना पिल्लू बा?
पप्पा, तू चहा देते.
हां, घेते चल.
तर तिथून घरी आल्यानंतर सगळ्यात अगोदर अंथरूण वगैरे काढून ठेवले, त्याच्यानंतर लादी वगैरे पुसून घेतली. आणि इथं ना मी मुंगाची जी डाळ असते ना ते पकोड्या म्हणजे भजी, वडे नाही खात स्वराज, वड्या खाते त्याच्या, असे छोटे छोटे भज्या टाईपप्रमाणे. तर मुंगाची डाळ वगैरे धुवून वॉश करून घेतलेली आहे आणि गॅस कट्टा सगळ्यात अगोदर साफ करून घेतला, भांडी वगैरे घासून ठेवलेली आहे आणि माझ्यासाठी आंघोळीचं पाणी मी लावून दिलेलं आहे. आंघोळ झाल्यानंतर लगेच स्वराजचा टिफिन तयार करायचा आहे. तर टेन्शनमुळे मला रात्री झोप येत नाही, त्याच्यामुळे ना माझे डोळे काळवंडलेले आहे, त्याच्यानंतर डोळे लाल होत आहे. कारण माझा कसा प्रॉब्लेम आहे, जर माझी झोप कंप्लीट झाली नाही ना तर माझे डोळे लाल होतात आणि सुजतात. त्याच्यामुळे समजतेच की काय टेन्शन आहे. आणि मला असं वाटत आहे जर तिच्यामुळे माझी जर तब्येत खराब झाली तर काही अर्थ नाही आहे स्वराला तिकडे ठेवून, बरोबर ना. तर आता इथं मी फ्रेश वगैरे झालेली आहे आणि फ्रेश झाल्यानंतर सगळ्यात अगोदर मी काय केलं, जी मुगाची डाळ होती ना ती मिक्सरमधून बारीक करून घेतलेली आहे, जेणेकरून आपल्याला भजी करायला सोपे होणार, म्हणजे मूग भजी करायला. तर ते मी एका प्ले डिशमध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, टीक, धनिया पावडर वगैरे टाकून दिलेलं आहे आणि एक हिरवी मिरची आणि लसूणसुद्धा आधीच मी पेस्टमध्ये काढून घेतलेला होता. तर इथं मिश्रण तयार आहे, तुम्ही बघू शकता. बेसन घेतलं, धनिया पावडर, मीठ, हळद आणि असा घोल एक तयार करून घेतला, ज्याच्यामुळे आपल्याला आलू भजे करायला सोपी जाणार आहे. आणि आलूचे बारीक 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 काप करून घेतलेले आहेत. आणि इथं सगळ्यात अगोदर मी मूंग भजे काढून घेणार आहे. आणि कसं कोणी खाणारं नसते त्याच्यामुळे ना थोडं थोडंच मी करत असते. तर सगळ्यात अगोदर मूंग भजी काढली आणि मूंग भजी काढल्यानंतर लगेच मी बटाट्याची भजी होती ना ते सुद्धा काढून घेतलेली. आणि हे करत असताना ना, प्रत्येक काम करत असताना स्वराची आठवण मला खूप येते, कारण असं काही केलं ना की एकदम मॅडम आमच्या गॅसजवळच बसत होत्या आणि मम्मा दे न गं, दे न गं, दे न गं अशा करत होत्या. परंतु आता मी जेव्हा हे सर्व करते ना तर हट्ट करणारं किंवा मला ओरडावंच लागत नाही, कारण स्वराज असं काही करतच नाही. तर आता इथं आपले जे आलू भजी आहे ते तयार आहे. तर फायनली आता जे आलू भजी होते आणि मुंगाच्या वड्या होत्या ना त्या मी एका एका टिफिनमध्ये काढून घेतलेल्या आहे आणि त्याच्यावर थोडासा म्हणजे टोमॅटो सॉस वगैरे टाकलेला आहे. तर याच्यात मुंगवड्या ठेवल्या, याच्यामध्ये आलूची भजी ठेवलेली आहे. स्वराजची तयारी झालेली आहे. स्वराजने एक दोन भजी खाऊन पण बघितलेली आहे. स्वराजचा ना जेवणाच्या बाबतीत काहीच टेन्शन नाही आहे, परंतु तो म्हणजे हेल्दी का बनत आहे ना तेच मला सुचत नाही आहे की नेमकं कुठं आणि काय चुकत आहे. तर स्वराज जात आहे आता शाळेत.
चला तर स्वराजच्या स्कूलमध्ये रेनबो पार्टी आहे. आज त्याला बुक्स वगैरे काहीच दिलेले नाही आहे. आज त्याला मस्त पकोडे, भजे, मस्त एक एक्स्ट्रा ड्रेस दिलेला आहे. आणि त्याच्या पॅन्टी वगैरे मॅडमनी सांगितलेलं होतं एक्स्ट्रा एक्स्ट्रा बॅगमध्ये पाठवून द्या. आज मान्सून रेनबो पार्टी आहे त्यांची, हे ना रे? हा, एन्जॉय. ते खायचं नाही बाळा, तसं ठेवून दे. चलो दे, आजीने सांग मी चाललो म्हणा.
आजी टोपली देतोय.
दोन चॉकलेट खाल्ले पहिले. अरे चाबी आणली नाही मी, चाबी आणतो स्वराज, थांब. चला तर स्वराज गेलेला आहे शाळेत. त्याच्या शाळेत मस्त माहिती आहे का शावर लावलेला आहे, असं ते काय पाणी असं पडते ना शावरसारखं, तसं लावलेलं आहे. आता आम्ही जेव्हा त्याला आणायला जाणार तेव्हा शूट काढणार मी. आणि आज रेनबो पार्टी म्हणजे मान्सून एन्जॉय करणार आहेत ते. मस्त पकोडे वगैरे सर्व मुलांनी चांगले चांगले ड्रेस घालून आणले होते. तर चला आता घरातला गळाठा बघू शकता, लय गळाठा असतो घरात पडलेला. हे बघा आता हे सर्व स्वराजने गळाठा करून ठेवलेला आहे. आणि हे बघा अर्धवट करून गेली होती मी, अर्धवट भजी वगैरे काढून गेली होती, है ना. चला तर आता करूया काम.
तर गणेशजीला तर मी सकाळीच टिफिन वगैरे देऊन दिला होता, जाताना स्वयंपाक लवकर केला होता आज. आणि त्याच्यानंतर मी घर आवरलं, सर्व पूजा वगैरे केली, कपडे वॉश केले आणि त्याच्यानंतर स्वराजच्या स्कूलमध्ये मी गेली. तर तुम्ही बघू शकता स्वराजच्या स्कूलमध्ये किती छान सेलिब्रेशन झालं.
फायनली स्वराज मस्तपैकी शाळेतून खेळून वगैरे आलेला आहे. लय ओला झाला होता, लय ओला झाला होता, म्हणून सगळ्यात अगोदर त्याला फ्रेश केलं, डोकं वगैरे त्याचं वाळून घेतलं आणि राहिलेली भजी वगैरे आम्ही घरी खात आहो, है ना पिलवा? पिलवा कसा डान्स केला करून दाखव एक वेळा. हा पाण्याचा कोणतं गाणं होतं? बम बम बोले मस्ती में डोले बम बम. आणि कसा डान्स केला करून दाखव. ओ my God, मा पिल्ला मजा आली तुला? पिल्लू तुला मजा आली शाळेत? अरे वा.
तर अशा म्हणजे ॲक्टिव्हिटी घ्यायला हव्या जेणेकरून मुलं मोकळेपणाने खेळू शकणार आहे. तर स्वराजने राहिलेले पकोडे खाल्लेले आहे. त्याच्यानंतर त्याच्या मॅडमने त्याचे व्हिडिओ वगैरे पाठवले. तर इथं संध्याकाळ झाली होती आणि कसं आहे ज्याच्यामध्ये आपण ठेचा वगैरे ठेचतो ना म्हणजे बत्ता, तर तो गणेशजीने चहा करण्यासाठी हॉटेलवर नेलेला आहे. त्याच्यामुळे मला इथं मस्तपैकी गरमागरम ठेचा खायचा होता आणि भाकर केली होती कळण्याची. तर इथं फायनली मी आता हिरव्या मिरची मस्तपैकी बारीक कापून घेतल्या आणि आपली रवी असते ना त्याने जसा थोडा थोडा ठेचटास आबडधुबड केलेला आहे आणि आपला मिरचीचा ठेचा आणि भाकर तयार आहे. तुम्ही पण या खायला, खूप हेल्दी आणि टेस्टी लागते. तुम्ही बघू शकता पिठलं पण केलेलं होतं आणि मला पिठलं खाल्ल्यामुळे ॲसिडिटी वाढते, त्याच्यामुळे मी थोडंसंच पिठलं घेतलेलं आहे.
आणि मस्तपैकी हिरवा ठेचा घेतलेला आहे, जेणेकरून कारण एक तर स्वराच्या आठवणीने मी आज जेवणच केलं नव्हतं. तर फायनली इथं आता पिठलं, हिरवा ठेचा आणि भाकरी तयार आहे. तुम्ही पण जेवण करायला या पटापट. कसा वाटला व्हिडिओ सांगा.
तर चला आता झालेली आहे संध्याकाळ, म्हणजे रात्र झालेली आहे. आणि काय कुणास ठाऊक मला ना कालपासून स्वरासोबत बोलली तेव्हापासून एकदम असं वेगळंच झालेलं आहे. कारण करते बेटा थांब, कारण तिनं म्हणजे एका तासमध्ये भरपूर रडली, भरपूर गोष्टी तिने शेअर केल्या, काही मला प्रॉमिस केले, काही शपथा घातल्या की आई मला तू रोड नाही दिसली पाहिजे, माझी शपथ आहे, तू जेवण करत जा, माझं टेन्शन घेत नको जाऊ. म्हणजे आपण कसं, म्हणजे आपली आई आपल्याला कशी समजून सांगते सेम त्याच पद्धतीने तिने मला समजून सांगितलं आणि खूप छान पद्धतीने समजून सांगितलं. आणि कालपासून माहिती आहे का, म्हणजे मला एक आतुरता, एक ओढ लागलेली आहे की स्वराला आता लवकरात लवकर भेटायचं आहे 15 ऑगस्टपर्यंत. तर तुम्ही सर्वजण विचारत आहे स्वरा कधी येणार, कधी येणार. थांब ना बेटा, 2 मिनिटं झाला.
तुम्हाला
हा हा करतो, थांब. जाय ते तिथं पैसे पडलेले आण बरं, ते तिथं आहे. तर मग त्याच्यामुळं ती येणार आहे लवकरच. तर आज संध्याकाळी काही भाजी करायची इच्छा पण नव्हती, तरी थोडंसं पिठलं केलं, भाकरी टाकल्या आणि हिरवा ठेचा केला. ठीक आहे, तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.